हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आणि तुम्ही म्हणत असताना हे कुठं सकाळ सकाळ डवरा, तर आज खरंच खूप सकाळ सकाळ पाठी उठून आवरायला आहे ना, एवढा वेळ गेला एवढा वेळ गेला. पाठी म्हणजे उठल्यापासून जेच आवरीत होते तर साडेआठ वाजेपर्यंत आवरानाच काम, कारण गारच तितकं होतं, थंडी होती. थंडीमुळं तसंच पटपट काम आवरलं आणि गेलो. तर तेजगावला यांना नेलं होतं मी, मला नेऊन सोडायला, तर हे पण आलते, यांनी मला तिथं सोडलं आणि नंतर हे घरी आले. पण मग मला तिथं नेऊन सोडावंच लागलं ना गाऱ्या गुऱ्याचं त्यांना पण. तर थंडीने हातं बितं काकडले होते एवढं, मी पण स्वेटर घातलेलं, तोंडाला बांधलेलं, पण तरी पण इतकं गारठलं होतं. आणि तेच गावात दिवसा दुपारी बिपारी गेलं तर तीच गावातून इकडली इकडं होता येत नाही, इतके माणसं असते तर इतकी गर्दी असती. पण सकाळ सकाळ गेल्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती. आणि सकाळी सकाळी साडेआठलाच असती ही लालपरी. तर ह्या लालपरीनेच मला जायचं होतं आणि पुढं मला पण बारा वाजेपर्यंत पोहोचणं पोहोचले पाहिजे असं माझा अंदाज होता, मला जावंच लागत होतं तोपर्यंत. तर मग म्हणून सकाळ सकाळच आवरून निघाले. आणि इथं मी तुमच्याशी गप्पा मारीत होते, पण तिथं आहे ना थोडासा बायांचा कलमा होता आणि तिकडं काहीतरी एक कुठंतरी काहीतरी वाजत होतं, त्याच्यामुळं मग मी तिथं व्हॉइस कॉलवरच घेतले सगळं. तर इकडं आल्यावर डायरेक्ट पार्लरमध्ये गेलेच प्लकर करायला, तर तिथं नवरीची आई आणि मावशी मेकअप करीत होत्या. तर ह्या मावशी आता मी यांना मागं बघा म्हणते आणि त्या अगोदर होत्या त्या ती आई आहे नवरीची. तर यांचे पण मेकअप झाले, माझं पण प्लकर झालं होतं. मग निघाले मी बाहेर. तर दीदीला म्हणलं चल, ती नाही आली. तर खाली भैया मला न्यायला आला होता आणि भैयानी माऊला पण आणलेलं होतं. तर हे बघा beauty parlour, Prerna beauty parlour देवळालीत आहे. तर बाहेर बघा तुम्ही लगेच मऊ आहे ना उतरून ती तिला इतका आनंद झाला ना, ती लगेच गाडीवरून उतरली आणि मला हाका मारती. तिला मावशी म्हणता येत नाही, ती म्हणती मम्मी चल. तेव्हा खालून हाका मारून राहिली मला. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्यात दाखवते बघा, एवढी गोड परी ना माझी, खरंच त्या प परीसाठी ना माणूस सगळं विसरून जातं असं होतं. तर इथं भैया मला म्हणत होता की मावशी तू त्या गाडीत जाती का, तर मी म्हणलं बाबा त्यात नवरीची आई आणि त्या न्यायच्या असत्यान, आपल्याला कशा नेथेन. पण मग त्यांनी मला नेलं त्या गाडीतच, नवरीच्या आईने त्यांनी त्या म्हणल्या चल तू, भैया जाईन पाठीमागं त्याच्या आईला आणायला. तर माऊ मी खाली आल्या आल्या माऊ लगेच माझ्याजवळ आली, मला पप पप्पी दिली आणि कसं खेळू राहिले, लय भारी खेळत आहे ते. आणि मग त्याला चॉकलेट घेतले, खायला घेतलं आणि मंगल कार्यालयात आलो. तर नवरीच्या आईन त्या उतरल्या, त्या गेल्या पुढं आणि मी आणि माऊ आम्ही चालत होतो हळूहळू. तर माऊला माऊ माझ्या कडर होती आणि मंगल कार्यालयात एंट्री झाली. पण मंगल कार्यालयात आहे ना फक्त घरगुती माणसं होते, त्यांचे पाहुणे कुणीच आलेले नव्हते अजून. आणि पाहुणे मीच गेले होते, तसे होते थोडेफार, पण म्हणजे मीच गेले पहिल्यांदा असं म्हणायचं. आणि आतमध्ये चाललं होतं बाहेर माणसांचं खुर्च्या बिडच्या लावायचं, बायांचे काही मेकअप भरासरी, लग्नाची तयारी कशी असते हे तर तुम्हाला माहितीच आहे आता. आणि आतमध्ये गेले रे ना माऊला एवढं असं प्रसन्न वातावरण बघितलं माऊ माऊ खेळायला लगेच सुटती. माऊ लगेच म्हणायची मला खाली सोड, पण मी तिला सोडलंच नाही. मी म्हणलं इथं नाही, आपलं पुढं जायचं आहे चल. तर पुढं गेलो आणि तिथं भांडे लावायचं काम चालू होतं. लावीत होत्या भांडे बाया तिथल्या त्यांच्या. तर भांडे बघितले थोड्या वेळ आणि सगळे काय लावून झाले नव्हते, पण माझ्याजवळ माऊ असल्यामुळं माऊला लक्ष द्यायचं होतं. मग मी साईडला म्हणलं हिला घेऊन बसा एका जागेवर. तर मग मी ना तिला घेऊन एका साईडला बसले. तिला चॉकलेट कॅडबरी दिली खायला आणि तिथं बसवलं. तर ती मग बसली माझ्याजवळ चॉकलेट खात, कॅडबरी खात. तर तिला म्हणलं मला एक पा दे. तर अशी भारी पा देते ना, लय गोड आहे माझी परी खरंच. तर बघ आता मला पा दे ना, आहे का पिली. तर तिला खेळायला आवडतं, तर तिला वाटायचं मला खेळून द्यावं. मला म्हणली चप्पल काढ माझी, मला खेळायचं आहे. तर मग खेळत होती इथं मोकळ्या पटांगणात. म्हणलं खेळ, माझ्यासमोरच खेळ. तेव्हा काही एवढं कुणी आलेलं नव्हतं. नंतर सगळे माणसं आले आणि इथं टेजवर चाललं होतं पुकारायचं काम. ही कविताची जावे, म्हणजे दुसरी चुलत जावेत त्या. इकडं नवरीची आई, मावशी त्यांची गडबड चालली. लग्न सगळ्यांची घाई गडबडच असते. तर इथं सोफा ते ठेवलेला होता. आणि मग बघा नंतर किती बाया आल्या. बरोबर मग थोड्याच वेळात एक पाच ते दहा मिनटात आहे ना पूर्ण मंगल कार्य फुल झालं. इकडं इकडं स्क्रीनवर दाखवत होते, तर मग तिथून पाहत होती, दिदीला दाखवायची ना नवरदेव नवरीला. वर ओवाळण्या पण चालू होत्या तिथं, तर ते बी स्क्रीन स्क्रीनवर दाखवत होते वर ओवाळण्याचं. आणि इकडं पुकारायचं पण काम चालू होतं. तर वर ओवाळण्या बऱ्याच वेळ चालल्या. नाही इथं टेज बीस इतकं सुंदर केलं होतं ना डेकोरेशन, तर छान वाटलं. आणि मंगल कार्यालय पण छान आहे. इथं आहे ना पूर्ण मंडप गच भरलेला आहे, म्हणजे बसायला जागा नाही एवढं फुल भरपूर पाहुणे होते. तर माऊ बघा कशी खेळते, तिला खेळायलाच आवडतं. तिला आहे ना कुठं गेलं का तिला खेळायलाच लागत.
तर ती बसली होती बरं का माझ्याजवळ थोड्या वेळ आणि तिला वाटायचं इथं कीर्तनच आहे, तिला कीर्तन भजन असलं लय कळतं, ती टाळ्या वाजत होती. तर इथून तिला हा दिदी दिसली ना तर मग मला दाखवत होती दिदी. तर मी म्हणलं हा दिदी, तर तिला हाका मारीत होती दिदे दिदे. पण दिदी आता कशी ऐकन, दिदी नवरी <laughs> तिच्या धुंदीत ती कशाची ऐकती. तर आमच्याजवळच हे लावले दुईखून दोन बार. तर मग अशी माझ्याजवळ येऊन बसली ना, तिला याची थोडीशी भीती वाटली. मग ती मा मला चिटकून येऊन बसली माझ्या मांडीवर. आणि दिदीला मागून हे ना हाकाच मारीत होती सारखी दिदी दिदी. पण दिदी काय नाही बोलली तिच्यासोबत, म्हणजे आता काय बोलन तिला आता ऐकायला पण नसन गेलं दिदीला. आणि टेजवर गेली तरी आवाज देत होती दिदे दिदे दिदे, पण तिने नाही ऐकलं. तर मग तिथं आहे ना, तिथं नवरदेव नवरीवरती गेल्यानंतर तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची आरती झाली अगोदर आणि नंतर लग्नाचा कार्यक्रम चालू झाला. तर लग्न म लग्न घटिका जवळ आली का तस तसं इकडंच आईचं हृदय जास्त जवळ भरून येत असतं. तर आई म्हणतात ना, आईच एक अशी व्यक्ती असते की तिला तिने आपल्याला लहानपणीपासून लहानसं मोठं केलेलं असतं, त्याच्यामुळं तिला सगळे दिवस आठवतात मग त्या टायमाला की येऊ किती चिमुकली असते आपल्याजवळ असताना आपण फुलासारखं सांभाळतो आणि एक दिवस ती परख्यांची व्हायची असती. तर खूप हा क्षण म्हणजे आईसाठी लय भावूक क्षण आहे. मंगलाष्टक चालू होताना आईचे डोळे गच्च भरलेले पाणवलेले असतात. पण काय आता हे मुलीच्या आयुष्यात हीच ग घटना म्हणजे घडी जास्त याची असती, तिला परख्याचं व्हावंच लागतं एक दिवस. तर इकडं तुळशीला पाणी घालीत होत्या, पण ते डी जेचं ते हे आड येत होतं ना, ते काय होते का साऊंड तिथं आड आड येत होते, त्याच्या पाठीमागे ह्या सगळ्या उभा राहिल्या होत्या. तर ती आई ना स्क्रीनवर बघ स्क्रीनवर हे पण दाखवलं ना, आई त्या तुळशीला पाणी घालतात, तर तिथं आई ब लक्षात आलं की आईचे पण डोळे पाणवले, म्हणजे रडत होती आई पण. तिथे ना इतकं छान मंगल कोणतरी एकजण म्हणलं, तर लहानपणीपासून सांभाळलेली आठवण का दिली त्या मंगल मंगलाष्टकात काढून. तर आई पण रडली आणि नवरी पण रडत होती, स्क्रीनवर दिसत होतं. तर इथं लग्न लावायचं काम चालू आहे आणि काय लग्नाच्या टायमाला किती हे होते, गोळा होते आणि शेवटी एक दिवस एकटीलाच जायचं असतं परख्याच्या घरी. तर लग्न बिग्न लागलं, माझं जेवण अगोदरच झालं आणि मी लग्न लागल्यावर मग काही एक दीड वाजला होता. मग मी विचार केला, म्हणलं घरी जायला तर आपल्या गाडीला टाईम आहे, ती तीन ते पावणे तीन ते तीन वाजता गाडी असते आपल्याला डायरेक्ट पाथर्डी. तर म्हणलं चला इथं थांबून तरी काय, म्हणलं लग्न नवले लग्नाच्या घाईत.
मग आपलं चला माऊ संग पण टाईमपास केलेला होता, थोड्या वेळ खेळलेले होते. आणि माऊ तर माझ्यासोबत घरी तर आलीच नसती, त्यांच्या घरी जरी नेलं असतं तिला तरी ती आली नसती, कारण <clears throat> तिला तिथं आवडत होतं ना खेळायला, त्याच्यामुळं. मग मी म्हणलं चला आता यांचा दिवस मावळसर चालणार आहे आणि उद्या सकाळी पाठी जाण्यापेक्षा सकाळी मरणाची थंडी आणि ते स्वेटर आणि ते मी नेलं होतं, पण मग म्हणलं नको चला. तर मी डायरेक्ट राहुरीच्या स्टँडवर आले आणि बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला राहुरीचं बस स्टँड दाखवले. तर बसले इथं, बसल्या बसल्या म्हणलं चला तुमच्याशी थोड्या वेळ गप्पा मारू. तर लग्न पहिलं आहे ना, लग्नाला जायचं म्हणलं की लय हौस वाटायची, पण आता आहे ना लग्नाला जायचं की बोर होतं, कारण कुठून कोणत्या कार्यक्रमातून यायचं म्हणलं की डोकं ते दुखतं, पॅक होतं. तर मला तर आता तसंच होऊ राहिलं एवढ्यात, त्याच्यामुळं मला आहे ना शक्यतो कुठंतरी कार्यक्रमाला जायचं टाळावं लागतं, पण जिथं जायचं तिथं जावं पण लागतं. आणि ब म्हणजे मला आहे ना बऱ्याच वेळ बसावं लागलं स्टँडवर, चांगलं अर्धा एक तासभर बसावं लागलं. तर मग त्यावेळेस थोड्या वेळ तुमच्याशी गप्पा मारल्या आणि बसले बसमध्ये. तर बसमध्ये बसले ना तर मी मिरीपोती तर मिरीच्या नाही पांढरीच्या पुलाच्या थोडंसं पुढं निघले तोपर्यंत झोप घेतली. पण अचानक फोन आला भैयाचा की मावशी तू गेली कमून, म्हणून मग मी त्याच्या संग फोनवर बोलता बोलता बोलायसाठी उठले आणि मग झोपच मोडली. तर ते विचारित होता मला तू सांगितलं नाही गेली म्हणे, म्हणलं हा आले म्हणलं, आणि म्हणे कमून गेली म्हणलं आले. तर मग इथं कंडक्टरच्या पण तिकीट काढायचं काम चालू होतं, तर मग कंडक्टरने तिकीट कंडक्टरकडून तिकीट बिकीट काढून घेतलं आणि आले मग. आणि डोकं दुखत होतं ना बसमध्ये, तर झेंडूबाम तेन लावला होता. माझ्या चेहऱ्यावरूनच तुम्हाला कळत असेल की माझा चेहरा किती सुकलेला आहे, कारण मला ना आता कुठं गेलं तर सहनच नाही होऊ राहिलं. आणि असं म्हणजे मला वांट्या होत नाही, मला मळमळ होत नाही, मला तसला काही प्रकार नाही. माझ्या पोटात जेवलेलं असलं नसलं तरी काही नाही, तसं काहीच नाही. पण मला आता थकल्यावानी खूप होतं कुठं जायचं म्हणलं का, त्याच्यामुळं जाऊशी वाटत नाही. तर बस बघा किती फुल भरलेली आहे. इकडं ह्या रोडला आहे ना बस मोजक्या असतात, तीनच बस असतात सकाळ दुपार संध्याकाळ, त्याच्यामुळं कधीही बसनी या ह्या गर्दीच असते. तर पांढरीच्या पुलाच्या पुढं निघल्यावर ते गा गाव दत्ताचं शिंग का कोणतं शिंग म्हणतात का ते लागलं ना, तर ते दाखवलं तुम्हाला, दाखवायचे प्रयत्न केले थोडे त्याच्यातून. तर वाटाणे बघा किती छान ह्यो वाटतो नाही का, इथून तिथून घरं, म्हणजे कोणतं गाव आणि कोणचं हे गाव नाही असं कळतच नाही. रोडनी इथून तिथूनच घरं झालेले आहेत, म्हणून कोण कोणच्या शिवारात आहे ते सुद्धा कळत नाही.
सारे गाव मिक्स होत आलेत आता. इतके डांबरीला लोक आहे ना, शक्यतो डांबरीलाच घरं बांधतात ना आता, त्याच्यामुळं. तर इथं मिरीत आलो आणि मिरीत आल्यावर बी एक एक दोन मिनटं गाडी थांबली. म्हणजे गाडी तर प्रत्येक स्टॉपवरच थांबती, तर कारण कोणाला उतरायचं असतं, कोणाला यायचं असतं. एक तर ह्या मार्गी गाड्या नसतात, त्याच्यामुळं लोक तास तास दोन दोन तास याच्यावर स्टँडवर वेट करीत बसलेले असते. तर तर मग आलो पुढं तिसगावात. तर तिसगावात आल्यावर डायरेक्ट ह्या पब्लिक स्कूलपाशी उतरायला गाडी थांबली होती, पण मी काही इथं उतरले नाही. मला डायरेक्ट पुढच्या चौकातच उतर उतरायचं होतं, कारण मला तिकडूनच सोपं असतं. तर मग बघा आमचं तिसगाव. तर तिसगाव आहे ना, दुपारून म्हणलं ना तर फु फुल असतं, फुल गर्दी खूप असते तिसगावात. पण त्या दिवशी नाही, सकाळी आहे ना, सकाळी सकाळी गेलते, त्याच्यामुळं ती हे नाही दिसलं, कुणीच माणूस नव्हतं दिसत, उगाच थोडं कवचित कवचित दिसायचे. आणि आता बघा, म्हणजे तिसगाव म्हणजे कायमच गज भरलेलं असतं, फक्त सकाळ सकाळ नव्हतं. तर आलो येशीपशी. तर ही आमची तिसगावची वेस रोडची. आणि इथं आला आपला उतरायचा स्टॉप शेवगाव रोड. तर मी इथं उभा राहिले होते पुढे येऊन आणि उतरले खाली. मग खाली उतरले, हे बघा आपलं शेवगाव रोडला चालले मी. तर शेवगाव रोडला आले आणि इथं येऊन मी कितीक वेळ परत उभा राहिले, दहा पंधरा दिव वेळ. आणि मला आठवलं की आता आपलं घरी गेल्या गेल्या खायला काही नाही, कारण तिथं जेवायला भेटलं नाही, तर भूक लागली होती. मग इथंच एक वडापाव घेतला, वडापाव खाल्ला आणि घ म्हणजे तिथं नाही खाल्ला, पार्सल आणला होता, घरी आणल्यावर खाल्ला. घरी येऊन बघते घरी चावीच नाही, मालक कुलूप लावून शेळ्या घेऊन गेलेले. आणि मग आता हे साडी बिडी उतरून ठेवायचं होतं गळ्यातलं ते, तर म्हणलं आता काय करायचं, पण माझ्याकडे एका रूमचीच चावी होती. मग मी तिकडच्या घरातच गेले, तिकडच्या घरातच पर्स ते ठेवली, सगळं काढून ठेवलं. आणि च हे ब्लाऊज नाही बदललं मग, कारण कपाटात सगळे नवेच ब्लाऊज होते, वापरायचे ब्लाऊज तर इकडच्या घरात गुंतलेले होते, म्हणून मग ब्लाऊज नाही बदललं, फक्त तिथली कपाटातली साडी दुसरी काढून घातली आणि दागिने ते काढून ठेवले तिथं. घरी आले का लगेच आपण आपल्या अवतारात येतो, तर कसं दिसतं. आणि कुठे गेलं काय पाच म्हणजे काय म्हणतात ना, एका दिवसासाठी आणि पाच मिनटाच्या लग्नासाठी किती मेकअप आणि किती आवरून जावं लागतं. आणि तिथून आलं ना ते काढायचं इतकं का कंटाळा येतो ना, काढूशी वाटत नाही.
पण काढून ठेवावंच लागतं, कारण आपलं रानचं काम असतं. रानातल्या कामात कुठं गुंतलं हे झालं, त्याच्यामुळं मग भीती वाटते, त्याच्यामुळं काढून ठेवावंच लागतं. तर मग मी चालले होते मालकाकडे चावी बघायला, तर मालक आता कुठं सापडतील कुठं सापडतील चाललं होतं माझं. पण मी जिकडं शेळ्या घेऊन जात असते ना तिकडंच हे पण शेळ्या घेऊन गेलेले होते. तर मला एक जणांनी सांगितलं क इकडे गेलेलं आहे म्हणे तो शेळ्या घेऊन. तर मग म्हणलं चला आता तिकडंच बघते. तर पुढं जाऊन त्यांना आवाज दिला, तर मग ते होते पुढंच, ते सापडले. मग ते त्यांच्याकडून चावी बिवी घेतली. आणि हे बघा या संत्रीचा बाग, ते मी इकडे शेळ्या चारत असते रोज, आणि ते पण इकडेच आले होते. तर घ इतका कंटाळा आला होता यांच्याकडे यायचा, पण म्हणलं हे कवर घरी नाही यायचे आणि आपण कवर दारात बसायचं, म्हणून इकडं आले चावी न्यायला. एक तर ना यांना गाडी घेऊन बोलवलं नव्हतं, त्याच्यामुळं तिकडून पण पै पै यावं लागलं. आणि तिथून इथं आल्यावर परत इथं आले का यांच्याकडे चावी आणायला जावं लागलं. पै पैसे एक तर बोर झालेलं, डोकं तेन दुखत होतं. तर पण मग तुमच्याशी गप्पा मारीत मारीत म्हणलं चला, तर आले मी इकडं हे घ्यायला, चावी घ्यायला. तर यांना आवाज दिला, तर यांनी पुढून काय पण म्हटले, तर म्हणलं आहेत गड्या चला म्हणलं. नाही तर दिवस मावळायला लागला होता ना, मला पण पुढं जायची भीतीच वाटत होती, जाऊशी वाटत नव्हतं. आणि हे तर कवर दिवस मावळ सर शेळ्या घेऊन येत नाही, तर यांचं लय अवघड आहे. तर कानातले मी काढून ठेवले, तर ते सांगू राहिले मी तुम्हाला की मी कानातले काढून ठेवले, तर दुसरे कानातले घालायचे ते इकडच्या घरात गुंतलेले होते, तर मग नव्हते घातले, मग कसे घालणार. तर मग तसेच त्यांच्याकडे गेले चावी आणायला, आणि चावी आणल्यावर घातले मी ते कानातले. तर इथं गहू पेरलेला किती हिरवागार हिव दिसतोत ना, त्या बागापाशीच अलीकडून गहू पेरलेला होता. मी इतक्या लांब नाही येत शेळ्या घेऊन, मी बागापासून तेवढ्या जागेतच चारीत असते. कधी कधी येते, पण मोकळं पटंगण असलं तर उन्हाळ्यात. आता सध्या आहे ना सगळीकडे पीक आहेत, त्याच्यामुळे ह्या टायम ह्या दिवसात नाही येत. तर हे बघा मी यांच्याकडून चावी घेतली आणि त्यांना म्हणत होते मी की तुम्ही इतके वेळ इकडं अंधाराचं एवढं लांब कशाला थांबता, चला घरी. पण ते कसले ऐकते ते काही.